इंद्रायणी नदीच्या तीरावर आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेला बराच मोठा मतदारसंघ म्हणजे मावळ लोकसभा मतदारसंघ. हा मतदारसंघ अलीकडेच म्हणजे दोन हजार नऊ साली अस्तित्वात आलेला मतदारसंघ आहे. म्हणूनच छोटा पॅकेट बडा धमाका असं या मतदारसंघाचं स्वरूप अगदी तीनच पंचवार्षिकमध्ये झालं आहे. विशेष म्हणजे या मतदारसंघात पुणे आणि रायगड जिल्ह्यातील मतदारसंघ येतात, त्यामुळे या दोन्ही जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती वेगळी आहे. म्हणूनच मावळ लोकसभा मतदारसंघातील मतदारांपर्यंत पोहोचताना लोकप्रतिनिधींना आणि कार्यकर्त्यांना मोठी कसरत करावी लागते. किंबहुना चिंचवड आणि पनवेल हे राज्यातील मोठी संख्या असलेले दोन विधानसभा मतदारसंघ मावळ लोकसभा मतदारसंघात येतात, त्यामुळे अधिकच दमछाक होते. ती याच मतदारसंघात यावर्षी महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाचे संजोग वाघेरे तर महायुतीकडून शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना रिंगणात उतरवण्यात आलं आहे. त्यामुळे मावळच्या कसरतीत आता ठाकरे आणि शिंदे गटाची प्रतिष्ठा पणाला लागून आहे. येत्या काळात कोणाला मावळच्या पर्वतरांगांमध्ये आपलं वर्चस्व गाजवता येणार आहे याचाच अंदाज आज आपण बांधूयात. चला तर मग आज लोकसभा दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर मावळ लोकसभा मतदारसंघाचं काय हे आपण जाणून घेऊयात. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, दोन हजार नऊमध्ये सार्वत्रिक लोकसभा निवडणूक रचनेमध्ये मोठ्या प्रमाणावर बदल झाले. वाढती लोकसंख्या आणि विकासावर येणाऱ्या मर्यादेमुळे अनेक नवे मतदारसंघ उदयास आले. यातलाच मावळ लोकसभा मतदारसंघ दोन हजार नऊ साली तयार झाला. यात पनवेल, कर्जत, उरण हे रायगड जिल्ह्यातील तीन विधानसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्ह्यातील मावळ, चिंचवड आणि पिंपरी हे तीन अशा एकूण सहा विधानसभा मतदारसंघांचा मावळ लोकसभा मतदारसंघात समावेश होतो. यातील पिंपरी आणि चिंचवड मतदारसंघात rashtrawadi काँग्रेसचा दबदबा आहे, परंतु स्थानिक पातळीवरील काही नेत्यांच्या प्रवेशाने भाजपची ताकदही वाढल्याचं इथे समजतंय. मावळ लोकसभा मतदारसंघात येत असलेल्या सहाही विधानसभा मतदारसंघात महायुतीचे आमदार असल्याने मावळवर महायुतीचं वर्चस्व दिसून येतं. इथला इतिहास जाणून घ्यायचा झाल्यास आजपर्यंत इथं झालेल्या तीनही निवडणुकांमध्ये shivsena विरुद्ध rashtrawadi अशी दुहेरी लढत झाली. या तिन्ही लढतींमध्ये शिवसेनेनं एक हाती वर्चस्व राखलंय. दोन हजार नऊमध्ये शिवसेनेच्या गजानन बाबर यांनी राष्ट्रवादीच्या आझम पानसरे यांचा पराभव करत पहिला विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे यांनी शिवसेनेकडे हा मतदारसंघ राखण्यात यश मिळवलं. यावेळी शेतकरी कामगार पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा असलेले अपक्ष उमेदवार लक्ष्मण जगताप या तिन्ही लढतींमध्ये शिवसेनेनं एक हाती वर्चस्व राखलंय. दोन हजार नऊमध्ये शिवसेनेच्या गजानन बाबर यांनी राष्ट्रवादीच्या आझम पानसरे यांचा पराभव करत पहिला विजय मिळवला. त्यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत श्रीरंग बारणे यांनी शिवसेनेकडे हा मतदारसंघ राखण्यात यश मिळवलं. यावेळी शेतकरी कामगार पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा पाठिंबा असलेले अपक्ष उमेदवार लक्ष्मण जगताप हे दुसऱ्या स्थानी, तर rashtrawadi काँग्रेसकडून सध्या विधानसभेचे अध्यक्ष असणारे राहुल नार्वेकर हे तिसऱ्या स्थानावर होते. पण दोन हजार एकोणावीसमध्ये हा मतदारसंघ चांगलाच चर्चेत आला, कारण अजित पवार यांनी आपले पुत्र पार्थ पवार यांना मावळ मतदारसंघातून उमेदवारी दिली. फूट पडली आहे. त्यात सुनेत्रा पवारांना बारामतीतून निवडून आणणं हे आता अजित पवारांसाठी प्रतिष्ठेचं झालं आहे. म्हणूनच त्यांनी यावर्षी मावळवरती दावा केला तरी लावून धरला नाही, असंच यातून समजतंय. आता येऊयात विद्यमान उमेदवारांवरती आणि त्यांच्या राजकीय वजनावरती. महायुतीत मावळ मतदारसंघावर अजित पवारांनी दावा ठोकला तरी देखील हा मतदारसंघ शिंदे गटाला मिळाला आणि पुन्हा एकदा विद्यमान खासदार श्रीरंग बारणे यांना येथून उमेदवारी मिळाली आहे. त्यामुळे इथं shivsena विरुद्ध shivsena अशीच लढत होणार आहे. आता श्रीरंग बारणे यांच्याबद्दल जाणून घेतलं तर या मतदारसंघात शिवसेनेचा भगवा फडकवण्यात बारणे यांचं महत्त्वाचं योगदान आहे. खासदार बारणे तिसऱ्या वेळी निवडणुकीला सामोरे जात आहेत. पिंपरी चिंचवड शहर हा श्रीरंग बारणे यांचा बालेकिल्ला मानला जातो, कारण बारणे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत स्थायी समिती अध्यक्ष, विरोधी पक्षनेता अशी अनेक पदं भूषवली. दोन हजार चौदामध्ये shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मावळचे तत्कालीन खासदार गजानन बाबर यांचं तिकीट कापून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली. कारण एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार बारा या काळात श्रीरंग बारणे यांनी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत स्थायी समिती अध्यक्ष, विरोधी पक्षनेता अशी अनेक पदं भूषवली. दोन हजार चौदामध्ये shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी मावळचे तत्कालीन खासदार गजानन बाबर यांच्या तिकीट कापून श्रीरंग बारणे यांना उमेदवारी दिली. या निवडणुकीत बारणे यांनी rashtrawadi आणि शेकापच्या उमेदवाराला धूळ चारत विजय मिळवला. दोन हजार एकोणावीसच्या निवडणुकीत तर श्रीरंग बारणे यांनी शरद पवारांचा नातू असलेल्या पार्थ पवार यांनाच नमवण्याची कीर्ती करून दाखवली. श्रीरंग बारणे यांनी आतापर्यंत लोकसभेत उत्कृष्ट संसदपटू म्हणून कार्य केलं आहे. त्यामुळे मावळ मतदारसंघावर त्यांची चांगलीच पकड आहे. म्हणूनच त्यांच्याकडून विजय खेचून आणणं हे संजोग वाघेरे यांच्यासाठी मुळीच सोपं नसणार आहे. आता कोण आहे ते संजोग वाघेरे, प्रश्न पडलाच असेल ना? तर संजोग वाघेरे हे rashtrawadi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. rashtrawadi काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर म्हणून त्यांनी काम पाहिले आहे. मात्र काही महिन्यांपूर्वीच त्यांनी shivsena ठाकरे गटात प्रवेश केला. तेव्हापासून त्यांची उमेदवारी निश्चित मानली जात होती. पिंपरीत वाघेरे कुटुंबास राजकीय पार्श्वभूमी आहे. दिवंगत महापौर भिकू वाघेरे यांचे संजोग वाघेरे हे चिरंजीव आहेत. त्यांच्या पत्नी उषा वाघेरे या स्थायी समितीच्या सभापती होत्या. संजोग वाघेरे हे rashtrawadi काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते. rashtrawadi काँग्रेसचे शहराध्यक्ष आणि माजी महापौर म्हणून त्यांनी काम केलं आहे. नगरसेवक पदापासून सुरू झालेल्या प्रवासात त्यांनी महापौर, पी सी एम टीचे सभापती, rashtrawadi काँग्रेसचे शहराध्यक्ष अशी पदे भूषवली आहेत. दोन हजार एकोणावीसमध्ये अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार हे मावळ मतदारसंघाचे राष्ट्रवादीचे उमेदवार असल्यानं त्यांना खासदारकीची उमेदवारी मिळाली नाही. म्हणूनच यावेळी निवडणुकीआधीच त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करून उमेदवारीवर शिक्कामोर्तब केला. महाराष्ट्रात आखल्या गेलेल्या राजकीय डावपेचाचा परिणाम मावळ मतदारसंघावर देखील झाला. शिवसेनेच्या बालेकिल्ल्यात आज shivsena आमने सामने आहे. त्यामुळं कुणाला इथं कौल मिळणार हे सांगणं अवघड होऊन बसलंय. आता विधानसभेचं गणित बघितलं तर इथं महायुतीचं वर्चस्व आपल्याला जाणवतं, कारण पनवेलमध्ये प्रशांत ठाकूर, चिंचवडमध्ये अश्विनी जगताप भाजपचे आमदार आहेत.
तर उरणचे अपक्ष आमदार महेश बलदी यांनी भाजपला पाठिंबा दिला आहे. मावळ लोकसभा मतदारसंघात rashtrawadi काँग्रेसचे सुनील शेळके आणि पिंपरीमध्ये अण्णा बनसोडे अण्णा बनसोडे rashtrawadi काँग्रेसचे उमेदवार आहेत. कर्जत मतदारसंघातील आमदार महेंद्र थोरवे शिंदे गटात आहेत. विशेष म्हणजे पनवेल हा राज्यातील मोठी मतदारसंख्या असलेला चिंचवडनंतरचा दुसरा मतदारसंघ ठरला आहे आणि चिंचवड हा मतदारसंघ पूर्णपणे श्रीरंग बारणे यांच्या आधिपत्याखाली आहे. म्हणूनच इथं उद्धव ठाकरेंना त्यांच्या पारड्यातल्या shivsena चं नाव कायम ठेवायचं असेल तर इथल्या अगदी शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचणं त्यांना गरजेचं आहे. आता इथल्या समस्यांवरती एक नजर टाकायची झाल्यास पुणे, मुंबई, कोकण असा चाहूबाजूंनी पसरलेला हा एकमेव मतदारसंघ आहे. यात दाट वस्ती असलेल्या शहराचाही भाग येतो आणि आदिवासी पाड्यांचाही बहुतांश भाग येतो. त्यामुळे इथं जितका प्रचार करताना कस लागतो, परिणामी शहराचा विकास होत असताना ग्रामीण भागाकडे पूर्णपणे दुर्लक्ष होतं. म्हणूनच ग्रामीण भागातील मतदार श्रीरंग बारणेवर नाराज असल्याच्या चर्चा या मतदारसंघात आहेत. त्यामुळे जो शहरासहित ग्रामीण भागातही लक्ष केंद्रित करेल असाच प्रतिनिधी मावळ लोकसभेला अपेक्षित आहे. नेमका हाच फायदा घेऊन संजोग वाघेरे निवडून येणार का की श्रीरंग बारणे विजयाचा धनुष्यबाण कायम ठेवणार हे येत्या काळात स्पष्ट असेलच. पण त्याआधी आम्हाला तुमचं मत कळवायला विसरू नका. आम्हाला कमेंट बॉक्समधून तुमचं मत पण त्याआधी आम्हाला तुमचं मत कळवायला विसरू नका. राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा आणि सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.